मनोज जरांगे पाटील यांनी उपचार घेण्यास दिला नकार. मनोज जरांगे पाटील यांच्या तपासणीसाठी डॉक्टरांचे पथक आले होते, मात्र जरांगे पाटील यांनी उपचार घेण्यास नकार दिलाय. राज्य सरकारने काढलेल्या परिपत्रकाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषणाला बसले. आज त्यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या आदेशानुसार अंबड उपजिल्हा रुग्णालयातून जरांगे यांनी तपासण्यासाठी डॉक्टर आले होते, मात्र जरांगे पाटलांनी तपासणी करण्यास नकार दिलाय. Bureau report, Tej Marathi news.
नाही आहे, नकार देत आहेत तपासणी करायला. त्याच्यामुळे त्यांची प्रकृती कशी एकदम सांगता येणार नाही. तपासणी केल्यानंतरच सांगता येईल ते.
काय बोलले? तुमचं बोलणं झालं, आता काय म्हणाले?
ते नकार दिला त्यांनी तपासणीसाठी.
कशासाठी?
आता 2 दिवस झालेले आहे, उपोषण सुरू झालेले आहे. आज तुम्हाला त्यांना बघून असे काय वाटतं की त्यांची परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती तर तशी ते आता म्हणजे इतकी चांगली नाही समजा.
बरं, तुम्ही कुठून आलात आणि तुम्हाला कोणी सांगितलं इथे?
मला माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांनी सांगितलं. मी वैद्यकीय अधीक्षक आहे, उपजिल्हा रुग्णालय अंबड.
काय नाव तुमचं?
डॉक्टर दोडके.
चेकअपसाठी आलेले आहे. नेमकी आता डॉक्टर त्यांची परिस्थिती कशी आहे, काय?
त्यांनी काही तपासणी करून देत नाही ना ते. हा, त्याच्याशिवाय मग तपासणी केल्यानंतर समजू सांगण्यात येईल ते.
काय तुम्ही त्यांच्यासोबत बोलणं झाले?
हां, बोललो ना मी, ते नाही म्हणतायत तपासायचं.
थांबा थांबा, परत एक घ्या.
एक रिपीट.
एक रिपीट.
सचिन, काय आहे?